नमस्कार. काही अ, महिन्यांपूर्वीच मी गेरा बिल्डरच्या एका प्रोजेक्ट संदर्भात एक व्हिडिओ मी पोस्ट केला होता आणि परत त्या सोसायटीमधल्या काही सभासदांनी मला इथं बोलवलं आणि त्यांच्याशी चर्चा करायला पुन्हा मी इथं आलो आहे. लोकसभेच्या निवडणुका झाल्या, विधानसभेच्या निवडणुका झाल्या आणि महानगरपालिकेच्या निवडणुकाही झाल्या आणि न- या सगळ्या निवडणुकीमध्ये पुणेकरांनी भरभरून भारतीय जनता पार्टीला मतदान दिलं. मी ज्या सोसायटीमध्ये आलो आहे ती सोसायटी ही कोथरूड भागामधल्या बावधान भागात येते. बावधानमध्ये पण भारतीय जनता पार्टीला इथल्या सभासदांनी मतदान केलं आणि तरीसुद्धा इथल्या सभासदांना न्याय मिळत नसेल तर ही लाजीरवाणी गोष्ट आहे. माझी देवेंद्र फडणवीसांना हात जोडून विनंती आहे, मी जो काही आज मुद्दा तुम्हाला दाखवणार आहे त्याची दखल घ्या आणि इथल्या जनतेला न्याय द्या. इथल्या सभासदांशी आपण चर्चा करूया, त्यांचा नेमका प्रॉब्लेम काय. नमस्कार दादा.
नमस्कार दादा.
काय झालं, काय प्रॉब्लेम आहे तुमचा सगळ्यांचा?
अ, आम्ही इथली सर्व सभासद अ, इथली जे रेसिडेंट्स आहोत, मागच्या अ, बरेच वर्षापासून आम्ही इथे स्ट्रगल करतो आहे. बिल्डरच्या अगेन्स्ट आमचं फाईट सुरू आहे to take a control over here. इथले बऱ्याच साऱ्या सभासदांनी दोन हजार पंधरापासून इथे र रहिवासी राहायला आलेत. दोन हजार तेरापासून हा प्रोजेक्ट विकायला सुरुवात झाली आणि दोन हजार पंधरापासून इथे रेसिडेंट्स राहायला आलेत. तेव्हापासून बिल्डरनी सोसायटी फॉर्मच करून दिली नाही. ज्यावेळेला बिल्डरनी सोसायटीमध्ये लोकांना घरं विकली त्यावेळेला प्रॉमिस केलं होतं की इथे फक्त एकशे आठच लोकं राहणार आणि जेवढा पण हा प्लॉट आहे ह्या अख्ख्या प्लॉटमध्ये फक्त एकशे आठ रहिवासियांचाच हक्क असणार. त्यासाठी त्यांनी प्रीमियम घेतला. पुढे जाऊन बिल्डरनी सोसायटीनं बनवल्यामुळे त्याचा अनड्यू ॲडव्हान्टेज घेतला आणि पुढे जाऊन त्यांनी आणखीन एकशे पंचावन्न युनिट्स त्यांनी एकशे आठचं एकशे पंचावन्न युनिटला काउंट घेऊन गेला तो. लो रहिवाशांच्या नंतर लक्षात ज्यावेळेला आलं, रहिवाशांनी बिल्डरला अनेक विनवण्या केल्या की तुम्ही आम्हाला सोसायटी बनवून द्या, पण बिल्डर काही तयार होईना. त्यामुळे सगळ्याच रहिवाशांनी सोबत येऊन युनॅनिमसली सोसायटी फॉर्म केली. ती सोसायटी गव्हर्नमेंटच्या सगळ्याच रूल्स अँड रेग्युलेशन्सप्रमाणे फॉर्म झाली आणि त्यानंतर आम्ही फंक्शनिंग पण केलं. ऑलमोस्ट एक दीड दोन वर्ष सोसायटी दीड एक वर्ष सोसायटीचं फंक्शनिंग झालं. फंक्शनिंग झाल्यानंतर बिल्डरनी सोसायटीतल्याच काही सभासदांना फोडून एक कंडोनियम फॉर्म केलं इलिगली, जे सोसा म्हणजे सुप्रीम कोर्टाचं रूल म्हणतं की एकदा तुम्ही सोसायटीचे मेंबर्स असाल तर तुम्ही असंच कुठलंच दुसऱ्या ऑर्गनायझेशनला जॉईन करू शकत नाही. तरीसुद्धा त्यांनी ते फॉर्म केलं आणि त्या कंडोनियमचा यूज करून त्यांनी आमची सोसायटी आमची बरखास्त करून गेली डी डी आर कोर्टातनं. आम्ही त्याला आता हायर कोर्टात अपील केलेलं आहे. सध्या केस ही मंत्रालयात आहे. बाबासाहेब पाटलांच्या अंडर ते ती मिनिस्ट्री येते, त्या तिथे ती केस चालू आहे सध्या. केसचे सगळे हिअरिंग झालेले आहेत आणि ऑर्डर आता मागच्या तीन महिन्यापासून ऑलमोस्ट पेंडिंग आहे. आम्ही अनेक विनवण्या केल्या की ऑर्डर रिलीज करण्यात यावी, इधर आमच्या फेवरमध्ये किंवा आमच्या अगेन्स्टमध्ये सुद्धा आम्ही हायकोर्टात जाऊन न्याय माग न्याय मागू. कारण काय होतं आहे की आम्ही सर्वसाधारण नागरिक आहोत. सर्वसाधारण नागरिकांनी जर फंक्शनिंग करायचं असेल, ओके, जर सोसायटी बरखास्त केली, बिल्डर अनड्यू कंट्रोल घ्यायचा प्रयत्न करतो. एकदा सोसायटी फॉर्म झाल्यानंतर बिल्डरचा काहीही सही नसतो, ओके. तर बिल्डर आता अनड्यू इथे काही पण न्यूसन्स क्रिएट करून तो कंट्रोल घ्यायचा प्रयत्न करतो आहे. मध्य दोन दिवसापूर्वी बिल्डरनी आमच्याच काम करणाऱ्या लोकांना गेटवर अडवलं, त्याची सिक्युरिटी गेटवर असते, त्यांनी आमच्या लोकांना अडवलं, तिथे यायला म्हण तिथे यांना त्यांनी नकार दिला. आम्ही पोलीस स्टेशनला गेलो, पोलीस स्टेशनमध्ये आम्ही दरखास्त केली आणि त्यानंतर पोलिसांनी मध्यस्थी करून त्यांना सांगितलं, त्यांना निदर्शनं दिली की तुम्ही असं करू शकत नाही. दुसरं, कोर्टाने आणखी काही आदेश पास केलेले आहेत की त्यांनी मध्येच काही बॅरिकेटिंग केलं होतं ते रिमूव्ह करायसाठी, तर तो बऱ्याच साऱ्या कोर्टाच्या दिलेल्या आदेशांना पण तो दरकिनार करून तो तिथे तो परत तो म्हणतोय की मी माझं काम करणार. तर असं जे जी गुंडागिरी, जी दादागिरी चाललेली आहे, ह्यापासून आम आमच्यासारख्या सर्वसाधारण नागरिकांना न्याय मिळावा हीच आमची गव्हर्नमेंटला एक एक विन विनंती आहे. आपण म्हणजे एक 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 काइंड ऑफ असुरी वृत्ती आहे जी आम्हाला आमच्यावर एक अन्याय करायचा प्रयत्न करत आहे. तर देवाभाऊ, तुम्हाला एक हात जोडून एक विनंती आहे, आम्ही खरंच सर्वसाधारण नागरिक आहोत, लोन काढून आम्ही येथे घरं घेतलेली आहेत, तर आम्हाला न्याय मिळवून द्यावा, देवासारखे धावून या, आम्हाला न्याय द्या. आणि सुनेत्राताई, तुम्हालासुद्धा विनंती आहे, आम्ही दादांशी बोललो होतो मध्यंतरी, दादांनी आम्हाला प्रॉमिस केलं होतं की ते नागरिकांच्याच साईडनी नेहमी उभे राहिलेले आहेत आणि ते सदैव उभे राहतील. बाबासाहेब, तुम्हालासुद्धा आम आमची विनंती आहे की तुम्ही आम्हाला न्याय मिळवून द्यावा. केस ऑर्डर तुमच्या कोर्टात पेंडिंग आहे, लवकरात लवकर ती ऑर्डर रिलीज करावी, हीच एक कळकळीची विनंती.
दोन हजार चौदा ते पंधरापासनं लोक इथं फ्लॅट घेत आलेली आहेत आणि अजूनसुद्धा इथला बिल्डरचा ताबा काही सुटेना. असो, साडेतेरा एकरची लँड होती. मी मागच्या वेळेस पण व्हिडिओ पोस्ट केला होता. साडेतेरा एकरमध्ये पहिले एकशे आठ फ्लॅट होणार आणि एकशे आठ काही बंगलोज आहेत, काही फ्लॅट्स आहेत, असं होणार असं बिल्डरनी सांगितलं होतं. त्याच्यानंतर ती क्वांटिटी त्यांनी एकशे पंचावन्नपर्यंत नेली आणि अजूनही आता मोकळ्या प्लॉटमध्ये एफ एस आय मिळाला म्हणून तिथं बांधकामं करायची. बिल्डर लोक दहा दहा वर्ष बांधकामं करून लोकांना फ्लॅट विकून टाकतात आणि कन्व्हेन्स डीड करून देत नाहीत, कारण की त्या प्रॉपर्टीवर ताबा ठेवायचा, त्या प्रॉपर्टीवर एफ एस आय वाढला की त्याच्यावरची मलई पण चाटायची, अशी प्रवृत्ती बिल्डर लोकांच्यात आहे. आणि एवढी प्रवृत्ती बिल्डर लोकांची सक्षमपणे ह्याकरिता होते कारण बिल्डर लोकांबरोबर राजकारण्यांची भागीदारी असते. जर अशा परिस्थितीमध्ये सर्वसामान्य जनतेला जर देशामध्ये न्याय मिळत नसेल तर या देशाचं श्रीलंका, बांगलादेश किंवा नेपाळ होण्याच्या परिस्थितीमध्ये देश आलाय का, याचं उत्तर देवेंद्र फडणवीस साहेब तुम्हाला द्यावं लागेल. असो, याच्या व्यतिरिक्त तुमचं काय अजून म्हणणं आहे?
एक कसं आहे की अ, मुद्दा ही सगळं मा यांनी मांडला, पण माझ्यासारखा एक सामान्य माणूस ज्याला आपला एक नोकरी आहे, एक परिवार आहे, मुलांना शाळेत सोडायचं असतं, सगळं असतं, सकाळी उठून कळतं की अरे आपल्या लोकांना तिथे अडवलं आणि आम्ही सगळे तिथे धावत जातो.
बर बर
मग ह्या हा जो न्यूसन्स आहे यांनी आमचं जे आयुष्य आहे ते पूर्ण स्टॉप होऊन जातं. तो दिवस गेला, ऑफिसची सुट्टी लागली, मुलांच्या शाळेत जायला उशीर होतो. मग ह्या सगळ्या हे वारंवार करू नाही शकत, याला कुठेतरी एक स्टॉप झाला पाहिजे. तर त्याच्यामुळे हे म्हणजे हा जो न्यूसन्स आहे हा आपल्याला कुठेतरी थांबवला पाहिजे.
साडेतेरा एकर जी लँड होती त्याच्यात एकशे पंचावन्नच युनिट आहे, तर तुम्हाला प्रायव्हसी चांगली मिळेल किंवा पिन ड्रॉप सायलेन्स मिळेल या दृष्टिकोनातूनच तुम्ही इथं फ्लॅट्स घेतले असतील आणि त्याच्यासाठी तुम्ही प्रीमियम कॉस्ट पण पे केलेली असेल. साधारणतः काय कॉस्टिंगमध्ये तुम्ही फ्लॅट्स इथं परचेस केले?
तर तुमच्या सगळ्यांचा एक रेशो काय असेल, काय काय कॉस्टिंगपर्यंत फ्लॅट घेतले तुम्ही?
साधारणतः दोन ते अडीच कोटीच्या दरम्यान किंवा मग काही काही तर पाच पाच अ- अडीच ते चार कोटी, अडीच ते चार कोटी.
सर्वसामान्य नागरिक म्हणतोय अडीच ते चार चार कोटीमध्ये या लोकांनी इथं फ्लॅट घेतले. अडीच आणि चार चार कोटीपर्यंत फ्लॅट घेणाऱ्या सामान्य नागरिकांची अवस्था या देशामध्ये अशी असेल तर याच्यापेक्षा गरीब पातळीवर असलेल्या लोकांची देशामध्ये आणि राज्यामध्ये काय अवस्था असणार? केंद्रामध्ये रा नरेंद्र आणि राज्यामध्ये देवेंद्र टाइमपास करतोय का असा मला प्रश्न पडतो. कळलं का? आज अडीच अडीच तीन तीन कोटी चार चार कोटीपर्यंत फ्लॅट घेतात आणि बिल्डर लोक राजरोसपणे जर दादागिरी करत असाल तर लाज वाटते. कळलं का? कोथरूडच्या बावधान भागामधली ही घटना आहे. हां, कोथरूडमध्ये मुरलीधर मोहोळ साहेब खासदार आहेत, नंतर आपल्या मेधा कुलकर्णी खासदार आहेत, त्याच्यानंतर चंद्रकांत पाटील सारखे आमदार आहेत. चारही नगरसेवक भारतीय जनता पार्टीचे या लोकांनी निवडून दिले, तरी सुद्धा या लोकांना जर न्याय मिळत नसेल तर लाज वाटते, अक्षरशः लाज. कोर्टाच्या आदेशानुसार जे बॅरिगेटिंग करायचं नव्हतं ते बॅरिगेटिंग दाखवण्यासाठी आता हे व्यक्तिमत्व इथं आणलंय. काय काय ऑर्डर होत्या, काय काय विषय होता?
सर, असं होतं की इथे आधी अ, हा आपल्याला जो पूर संपूर्ण रस्ता दिसतो हा रहिवासियांसाठी होता.
बर,
अ, बिल्डरनी इथे त्याचं कन्स्ट्रक्शन काम करायसाठी बॅरिकेटिंग केलं होतं. इथे तुम्हाला कट केलेले हे बोल्ट दिसतील इथे बघा, इथे छोटे इथे असे इथनं बॅरिकेटिंग, इथनं मधनं बॅरिकेटिंग केलं होतं.
हां, छोटे छोटे हे काय इथं बोल. हां,
अ, जायला फार न्यूसन्स होता, एक गाडी पण आणि आरामात निघेना.
बर
अ, तर त्यासाठी आम्ही बऱ्याच कंप्लेंट केल्या, बिल्डर काही दखल घेईना. ज्यावेळेला आमची सोसायटी फॉर्म झाली आणि आम्ही अस्तित्वात आलो, आमचं ज्यावेळेला से आला त्यावेळेला आम्ही हे बॅरिकेटिंग काढून घेतलं.
बर बर
आम्ही बॅरिकेटिंग काढून घेतलं म्हणून बिल्डर हा कोर्टात गेला. त्यांनी म्हटलं की आमचं बॅरिकेटिंग काढलेलं आहे, यांच्या अगेन्स्टमध्ये ॲक्शन घ्या तुम्ही. ती कोर्टात एक केस फाईट झाली. त्यावेळेला कोर्टाने एक सरळ आदेश दिला की ही जागा जी आहे ही रहिवाशांसाठी आहे, रस्ता हा रहिवाशांसाठी असतो, त्यामुळे रस्त्याच्यामध्ये कुठलंच तुम्ही बॅरिकेटिंग करू शकत नाही.
बर
हा सरळ एक आदेश कोर्टाने पास केला.
बर,
तो आदेश जी केस बिल्डरनी फाईल केली त्याच त्याची कॉपी आमच्याकडे आहे.
त्याची कॉपी तुमच्याकडे आहे? अच्छा,
ओके, ती ती तो तो रस्ता सांग बिल्डर I mean कोर्टाने सांगितलं की तुम्ही तिथे बॅरिकेटिंग करू शकत नाही. आता बिल्डर तर बॅरिकेटिंग करतोच करतो आहे. ज्यावेळेला पोलिसांनी पोलिसांमध्ये आम्ही कंप्लेंट एक दिलेली आहे, पोलिसांनी ज्यावेळेला त्यांना सांगितलं की तुम्ही इथे बॅरिकेटिंग करू शकत नाही, हे कंटेम्प्ट ऑफ कोर्ट आहे, तर त्यांचा लॉयर म्हणतो मी असली ऑर्डर मानत नाही, माझं काम सुरू राहणार.
बर, म्हणजे हे काल तुम्ही पोलीस चौकीत आपण भेटलो होतो तेव्हाची गोष्ट.
ही कसली दादागिरी आहे? पोलीस चौकी ज्यावेळेला भेटलो त्यावेळेला पोलिसांसमोर झालेली गोष्ट आहे ही.
बर,
आणि ही ही सरळ दादागिरी आहे. म्हणजे आता सामान्य नागरिकांनी जायचं कुठं? आम्ही आम्ही कुणाकडे विनवणी करायची?
खरी गोष्ट आहे. एक पोलीस चौकीच्या समोर आहे त्या एखादा वकील म्हणजे कोर्टाला आम्ही मानत नाही, न्यायव्यवस्थेला मानत नाही अशी जर दादागिरीची भाषा करत असेल तर अवघड आहे. आणि तो वकील तीच व्यक्ती ना बी एम डब्ल्यूमध्ये महाराष्ट्र शासनाची पार्टीचा एक मी video post केला होता, तो व्हिडिओ बघून घ्या.
ओ yes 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 yes
हा गेरा बिल्डरचा हा ॲडव्होकेट आहे, याच्या बी एम डब्ल्यूमध्ये महाराष्ट्र शासनाची पाटी होती, कळलं का? महाराष्ट्र शासनाचे अधिकारी पण ज्यांच्या ज्या बिल्डरच्या दारात आणि ज्या वकिलाच्या गाडीमध्ये आयुष्य आराम करत असतील त्या माणसाच्या विरोधात या देशामध्ये कधी न्याय मिळायचा? एक सामान्य जनतेला या देशामध्ये न्याय मिळत नाही. देशामध्ये लोकशाही असून सुद्धा या लोकशाहीची धिंड काढली जाते. केंद्रात नरेंद्र आणि राज्यात देवेंद्र झोपलेत का असा प्रश्न पडतो.